नमस्कार मंडळी, उबाठा सेनेचे खासदार sanjayraut यांनी एक वक्तव्य केलं. sanjayraut म्हणतात की भाजप सोबत स्वाभिमानाने लढलेली फक्त शिवसेना आणि प्रसंगी उद्धव ठाकरे आणि आम्ही बाहेर पडलो अशी हिंमत दुसऱ्या कोणामध्येही नाही. स्वाभिमान, अस्मिता हा विषय मुळात आता संपलेला आहे. मंडळी, राजकीय पक्ष आणि स्वाभिमान हा विषय संपलेला आहे असं sanjayraut म्हणतात. पण मित्रांनो, माझं असं मत आहे की राजकीय पक्ष आणि स्वाभिमान हे गणित काही जुळतच नाही. कारण राजकारणात तडजोडी कराव्या लागतात आणि त्या तडजोडी करताना स्वाभिमानाला कुठेतरी मुरड घालावी लागते. त्यामुळे राजकारणात स्वाभिमान फार जपून चालत नाही. आणि एखाद्या पक्षाने जर स्वाभिमान जपला असेल तर त्याचं श्रेय त्या पक्षाला नसतं मित्र, तर त्या पक्षासोबत युतीमध्ये, आघाडीमध्ये दुसरा जो पक्ष असतो तो या पक्षाचा स्वाभिमान जपावा असे प्रयत्न करत असतो. पूर्वीची शिवसेना म्हणजे आताची उबाठा सेना ही भाजप सोबत सत्तेत होती आणि भाजप सोबत सत्तेत असताना मित्रांनो त्यांनी आपला स्वाभिमान जपला असं sanjayraut म्हणतात. पण हा स्वाभिमान त्यांना का जपता आला हे sanjayraut सांगणार नाही. हा स्वाभिमान त्यांना एकाच गोष्टीमुळे जपता आला, कारण भाजपने त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी मदत केली आणि त्यामुळे शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, उबाठा सेनेला स्वाभिमान जपता आला. 2014 मध्ये हे दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना हे वेगळे लढले होते आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगल्या जागा मिळाल्या, 63 जागा त्यावेळेस मिळाल्या, 63-64 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेस स्वाभिमान जपण्याची संधी उद्धव ठाकरे यांच्याकडे होती. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला भाजपने विनंती केली की तुम्ही या सरकारमध्ये या, आपण आता युती करू. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सांगितलं असतं की नको, आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देतो, तुम्ही सरकार चालवा.
तिथे उबाठा सेना किंवा उद्धव ठाकरे यांनी स्वाभिमान जपला असता. पण उद्धव ठाकरे यांना सत्तेची लालसा होती आणि सत्तेबरोबर जो मलिदा मिळणार होता त्याचीही लालसा असावी आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा पक्ष त्यावेळेस सत्तेत आला आणि कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून कुरबुरी त्यांच्या सुरू झाल्या. या कुरबुरी इतक्या वाढत गेल्या की उद्धव ठाकरे वारंवार सांगायचे की आमचे राजीनामे म्हणजे आमच्या आमदारांचे राजीनामे खिशात आहेत, आम्ही कधीही राजीनामे देऊ शकतो, पण स्वाभिमान जपण्यासाठी किंवा स्वाभिमान, आम्ही स्वाभिमानी आहोत हे सिद्ध करण्यासाठी राजीनामा देण्याची सुवर्ण संधी त्यांच्याकडे होती, पण त्यांनी ते राजीनामे शेवटपर्यंत दिले नाही. मंडळी, त्या ठिकाणी त्या 4-5 वर्षात जेव्हा मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस होते, यांनी खूपच नरमाईची भूमिका घेतली आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला त्यांचा स्वाभिमान जपू दिला. त्याच वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं असतं की ठीक आहे, निघून जा, नाही पाहिजे आम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी पाठिंबा घेतो आणि सरकार चालवतो, किंवा राजीनामा देतो, पुन्हा निवडणूक होऊ द्या. तर काय झालं असतं? तर उद्धव ठाकरे यांचा स्वाभिमान कुठल्या कुठे पळून गेला असता. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा स्वाभिमान देखील कुठल्या कुठे पळून गेला असता. पण भाजपने ते केलं नाही. भाजपने शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा स्वाभिमान जपण्यासाठी खूप प्रयत्न केले मित्रांनो, खूप प्रयत्न केले, पण त्याचं फळ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मात्र भाजपला दिलं नाही. आणि हे त्रिवार सत्य आहे, त्यांनी फळ दिलं नाही. 2019 मध्ये फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना स्वाभिमान जपण्यासाठी मदत केली, त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी मदत केली आणि तो स्वाभिमान जपताना अनेक वेळा देवेंद्र फडणवीस असतील हे मातोश्रीवर गेले. प्रत्येक वेळेस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सांगितलं जायचं की युती करायची आहे तर मातोश्रीवर या. अमित शहा मातोश्रीवर गेले.
तो स्वाभिमान जपला, उबाठांनी तो स्वाभिमान जपला, पण भाजपच्या मदतीने जपला मित्रांनो. त्यावेळेस अनेक तज्ज्ञ, अगदी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर देखील सांगत होते की युती करू नका, भाजप स्वबळावर सत्तेत येईल. पण युतीचा धर्म फडणवीस यांनी पाळला आणि उबाठा सेनेला स्वाभिमान जपण्यात मदत केली. स्वाभिमान जपण्यात मदत केली आहे हे मात्र sanjayraut आज सांगत नाही. त्यानंतर उद्धव ठाकरे निकाल लागला, लोकांनी कौल युतीच्या बाजूने दिला. उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडली. sanjayraut म्हणतात ना, लात मारली, बरोबर आहे, त्यांनी लात मारली, निश्चितच लात मारली, पण ही लात आपल्या नशिबावर होती. ही लात बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना वाढवताना जे काही केलं, जे अपार कष्ट केले त्याच्यावर होती. उद्धव ठाकरे हे शरद पवार यांच्या बहकाव्यात आले आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सोबत त्यांनी महाविकास आघाडीमध्ये स्थापन केली, त्याच्यात ते गेले. आता गंमत आहे मित्रांनो की इतके वर्ष जो स्वाभिमान जपला होता तो स्वाभिमान कुठल्या कुठे पळून गेला, कुठल्या कुठे पळून गेला स्वाभिमान. वारंवार सांगितलं जायचं मातोश्रीवर या, आता उद्धव ठाकरे हे मातोश्री सोडून स्वतः रानोमाळ फिरत राहिले. एकही ज्येष्ठ नेता उबाठांच्या सांगण्याने मातोश्रीवर आला नाही. ना राहुल गांधी आले, ना सोनिया गांधी आल्या, ना शरद पवार कधी गेले, एकही नेता नाही. पण उबाठा मात्र सिल्वर ओक, त्यानंतर दिल्लीला वाऱ्या करत राहिले. तेव्हा त्यांनी कुठे स्वाभिमान जपला होता? sanjayraut म्हणतात की स्वाभिमान आम्ही जपला, अस्मिता जपली, तेव्हा कुठे स्वाभिमान गेला? मंडळी, ही तर सुरुवात होती, ही सुरुवात होती. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांना कन्व्हेयरचं प्रमुख पद देण्यात आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली सभा व्हायला लागल्या. sanjayraut यांचा स्वाभिमान पुन्हा एव्हरेस्टवर जाऊन बसला. आणि झालं काय, उद्धव ठाकरे यांच्या सभेला मोठ्या प्रमाणात मुस्लिमांची गर्दी होते. या सभा आपल्यासाठी चांगल्या नाहीत हे पवार यांना कळलं, तेव्हा पवारांनी राजीनाम्याचं नाट्य केलं आणि महाविकास आघाडीच्या सभा संपल्या. सभा संपल्या मित्रांनो.
दुसरीकडे काँग्रेसनेही सांगून टाकलं की आता महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठा भाऊ आम्ही आहोत, कारण उबाठांचे आमदार हे 13 झालेले आहेत. सुरुवात झाली त्यावेळेस किती मोठा आव बघत होता आणि हळूहळू राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना स्वाभिमान गुंडाळून ठेवावा लागला, स्वाभिमान गुंडाळून ठेवावा लागला, कारण हे दोन पक्ष हे उद्धव ठाकरे यांच्या स्वाभिमानावर फुंकर घालत नव्हते मित्रांनो, जे भाजप करत होता. उद्धव ठाकरे यांच्या स्वाभिमानावर फुंकर घालत नव्हते, तर हे दोन पक्ष उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला त्यांची हैसियत दाखवत होते, हैसियत दाखवत होते. आता मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा. उद्धव ठाकरेंना वाटलं की आपल्यालाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलं जाईल. उद्धव ठाकरे दिल्लीला गेले, सोनिया गांधी राहुल गांधी यांना भेटले, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांचा स्वाभिमान जपला नाही. त्यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीरही केलं नाही. आहे की नाही गंमत? आता तर परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे हे असहाय्य आहेत. महाविकास आघाडी सोडून उद्धव ठाकरे आता कुठेच जाऊ शकत नाही, हे त्यांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, पवार गट आणि काँग्रेसला पक्क माहीत झालेलं आहे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांना या दोन पक्षांकडून खेळवलं जात आहे, अगदी व्यवस्थित खेळवलं जात आहे. आणि अशा वेळेस sanjayraut यांनी सांगावं की स्वाभिमानी आहात तर मारालात, स्वाभिमानी आहात तर मारालात, पडा बाहेर, बघूया पुढचं पुढे. पण आता मात्र sanjayraut महाविकास आघाडीवर लात मारायला काही तयार होणार नाही, कारण उद्धव ठाकरे स्वतः तयार होणार नाही, उद्धव ठाकरे स्वतः तयार होणार नाही. मंडळी, आठवत आहे तुम्हाला, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना देखील स्वाभिमान या शब्दावर केली.
काँग्रेसमध्ये असताना सोनिया गांधी काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या आणि पवारांना उमजलं की आता आपण काही काँग्रेसमधून पंतप्रधान होऊ शकत नाही. आणि त्याच वेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी चूल मांडली. त्यावेळेस काय म्हटलं गेलं की स्वाभिमान, स्वाभिमान जपण्यासाठी वेगळा पक्ष काढतोय. मंडळी, त्याच राष्ट्रवादी काँग्रेसने आपला स्वाभिमान गुंडाळून ठेवला, कारण काँग्रेसने राष्ट्रवादी काँग्रेसला चा स्वाभिमान जपला नाही किंवा जपायला मदतही केली नाही. या या गोष्टी आहेत, असेल तर या, नाहीतर निघून जा. इतकं थेट सांगत राष्ट्रवादी काँग्रेसची क्षमता काय हे त्यांच्या निदर्शनास आणून दिले. आणि शेवटी पवारांनी देखील आपला स्वाभिमान गुंडाळून काँग्रेस बरोबर लाचारीने युती केली. उद्धव ठाकरे यांचे गुरु जर स्वाभिमान गुंडाळून ठेवत असतील तर उद्धव ठाकरे यांची काय गत, काय गत मित्रांनो. त्यामुळे sanjayraut किंवा उद्धव ठाकरे यांनी स्वाभिमानाच्या गमजा मारणं हे अवघड आहे की नाही मित्रांनो? प्रचंड अवघड आहे. पटतंय तुम्हाला? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मंडळी, आपले जे विविध व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवरून हा व्हिडिओ पाठवा. तुर्तास इथे थांबतो, आपली रजा घेतो. मी abamalkar, नमस्कार.